MSBTE तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
मी या ठिकाणी विशेष संचालक मंडळाचं चेअरमन, व्हाईस चेअरमनचं अभिनंदन करेन का वैजापूर तालुक्याच्या गेल्या अनेक वर्षापासून 14 गावं प्लस आणखी दोन गावं, अशा 14 गावाचा जो प्रश्न त्या ठिकाणी होता, स्वर्गीय आदरणीय रामकृष्ण बाबा पाटील, स्वर्गीय आदरणीय सुरेशदादा पाटील यांच्या संकल्पनेमधून रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना वैजापूर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी कार्यरत झाली. 1991ला या संस्थेची त्या ठिकाणी नोंदणी झाली. मी डिटेल जाणार नाही, परंतु 95-96 पर्यंत ही योजना त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने चालली. परंतु सततच्या दुष्काळामुळं, जायकवाडीच्या पाण्यामुळं आणि विशेष करून लाईट बिलामुळं ही योजना 1996-97ला त्या ठिकाणी बंद पडली. तर 1996-97 पासून आमच्या वैजापूर तालुक्याच्या तळागाळातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 14 गावाच्या शेतकऱ्यांना असं वाटत होतं की आमचा गळा कधी मोकळा होईल. परंतु मी सर्व विशेष करून भुमरे साहेब आणि सत्तार साहेबांचं या ठिकाणी कौतुक यासाठी करेन का गेल्या अनेक दिवसाचा जो लढा होता तो लढा पूर्ण करण्यासाठी माझ्यासह या दोन्ही नेत्याला त्या ठिकाणी यश आलं. मी आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा आणि सहकार मंत्री सन्माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थाने सर्व शेतकऱ्यांच्या वतीने कौतुक करेन. का संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार जर केला तर DDR साहेब या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित आहे. जेव्हा या योजनेचा प्रस्ताव आम्ही सर्व घेऊन गेलो, सत्तार साहेब असतील, भुमरे साहेब असतील, तेव्हा आम्हाला त्या ठिकाणी सचिवांनी सांगितलं का असा एक प्रस्ताव तुम्हाला मंजूर करता येणार नाही. आणि म्हणून सत्तार साहेब, मी अनुप कुमार साहेबांकडे गेलो आणि त्यांनी एकच विषय त्या ठिकाणी मांडला का जर तुम्हाला हा प्रस्ताव जर मंजूर करायचा असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे खोरे, या सर्व खोऱ्याचा तुम्हाला त्या ठिकाणी आढावा घ्यावा लागेल. आणि आढाव्यासोबत अशा कोणत्या योजना आहेत का त्या योजना त्या ठिकाणी डबघाईस आलेल्या आहेत, बंद पडलेल्या आहेत. आणि एकंदरीत संपूर्ण DDR ला हे मंत्रिमंडळाने त्या ठिकाणी पत्र देण्याचे आदेश केले आणि DDR ने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा बंद पडलेल्या 90 योजना त्या ठिकाणी बंद पडलेल्या अवस्थेमध्ये असा एक रिपोर्ट त्या ठिकाणी शासनाला सादर केला.
आणि या 90 योजनेपैकी परिपूर्ण ठराव आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या बिलोलीमधला त्या ठिकाणी होता, सन्माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मतदारसंघातला. आणि दुसरा प्रस्ताव जो होता तो आपल्या वैजापूरचा श्री रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचे असे दोनच प्रस्ताव त्या ठिकाणी परिपूर्ण आले. मी आपल्याला मुद्दाम या ठिकाणी एक गोष्टीची आठवण करून देईल की हे दोन्ही ठराव त्या ठिकाणी आपण दिल्यानंतर 18 जून 2024 ला त्या ठिकाणी मी सर्व मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी आभार यासाठी व्यक्त करेन का एकाच वाक्यामध्ये कॅबिनेटनी भुमरे साहेब, सत्तार साहेबांनी बाजू मांडल्यानंतर त्या ठिकाणी या ठरावाला त्या ठिकाणी कॅबिनेटनी मंजुरी दिली आणि 18 जून 2024 रोजी या रामकृष्ण गोदावरीचं 64 कोटी 26 लाख 59 हजार रुपयाचं जे मुद्दल कर्ज होतं ते कर्ज माफ करण्याचं धोरण त्या ठिकाणी घेतलं. परंतु आज जर एकंदरीत जर पाहिलं तर हे सोडून 145 कोटी रुपयाचं आणखी व्याज त्यावरती थकलेलं आहे. मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सर्व दोन्ही मंत्री महोदय, खासदार साहेब आणि सर्व डायरेक्टर यांना नतमस्तक होऊन विनंती करणार आहे तर साहेब, आमचे शेतकरी इतक्या डबघाईस आलेले, कोणाला जमीन विकता येत नाही, जमीन तारण देता येत नाही, अक्षरशः कोणताही व्यवहार त्या 14 गावाच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी करता येणार नाही. असे आमचे त्यावेळेचे 2100 शेतकरी, 2100 शेतकरी, 16,000 हेक्टरचं क्षेत्र त्या ठिकाणी आहे आणि अक्षरशः इतके परेशान झालेले आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना साहेब विनंती करणार आहे तर जो काही प्रस्ताव आजच्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये त्या ठिकाणी आपल्या समोर आलेला आहे तो प्रस्ताव आपण एक मताने जर त्या ठिकाणी मंजूर जर केला तर आमच्या 14 गावाच्या शेतकऱ्यांचा गळा त्या ठिकाणी मोकळा होईल. हे विशेष करून या ठिकाणी उखाण्यासारखं आहे. साहेब, या ठिकाणी मुद्दाम सांगेल, तुम्ही सत्तार साहेब कॅबिनेटमध्ये होते, आता हाऊस संपलं 12 तारखेला. साहेब, अक्षरशः या रामकृष्ण गोदावरीच्या उपसा जलसिंचन योजनेच्या बाबतीमध्ये अनेक आमदारांनी लक्षवेधी लावली. साहेब, मी मुद्दाम एक लक्षवेधी या ठिकाणी आणलेली आहे. विधानसभेमध्ये लक्षवेधी आली, परंतु मी खऱ्या अर्थाने दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं अभिनंदन यासाठी करेल का त्यांनी एकाच वाक्यात उत्तर दिलं का या वैजापूरचा प्रस्ताव परिपूर्ण असल्याने आम्ही त्याला मंजुरी दिली, परंतु बाकीचे जे प्रस्ताव परिपूर्ण येतील त्याला एक टप्प्याटप्प्याने मंजुरी देण्याचं काम त्या ठिकाणी होईल. म्हणजे एवढा मोठा प्रश्न आहे का 25 आमदारांनी यावरती लक्षवेधी लावलेली आहे साहेब, 25 आमदारांनी. त्यापैकी एक लक्षवेधी मी मुद्दाम या ठिकाणी आणलेली आहे आणि म्हणून आपल्याला ती सुद्धा विनंती प्रामुख्याने या ठिकाणी करणार आहे.